नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. वाचन संकल्प महाराष्ट्राचा या उपक्रमांतर्गत तरुण पिढीला अवांतर वाचनाची गोडी लागावी या उद्देशाने VITA नगर वाचनालय VITA येथे बुधवार दिनांक 1 जानेवारी 2025 ते बुधवार दिनांक 15 जानेवारी 2025 या दरम्यान विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. VITA नगर वाचनालय VITA येथे विविध विषयावरील ग्रंथ उपलब्ध करून देण्यात आलेत. महाराष्ट्रात वाचन संस्कृती वाढावी यासाठी शासनाने हा उपक्रम सुरू केला आहे, अशी माहिती वाचनालयाचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप मुळीक यांनी दिले. यावेळी बोलताना मुळीक म्हणाले, दिनांक 1 जानेवारी ते 15 जानेवारी दरम्यान विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. या उपक्रमात वाचक, तरुण वर्ग व सर्व शाळांतील विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे. वाचकांना विविध विषयावरील ग्रंथ, संदर्भ ग्रंथ व अन्य साहित्य मोफत उपलब्ध करून देण्यात आले. त्याचा समाजातील सर्व घटकांनी लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी केले. याप्रसंगी उपाध्यक्ष भीमसेन कुरकुटे, बाळासाहेब पाटील, संभाजी मोरे, ग्रंथपाल विक्रम चोथे यांच्यासह वाचक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.